नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. नागरिकांच्या उत्तम आरोग्याच्या दृष्टिकोनातून इलाक्षी ग्रुपच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या ॲप्स जिमचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सशक्त निरोगी आरोग्यासाठी तसेच युवक युवतींमध्ये व्यायामाची आवड निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून मनोरंजनात्मक प्रकारे व्यायाम करून घेण्यासाठी जिल्ह्यातील सुप्रसिद्ध अशा इलाक्षी ग्रुपच्या वतीने नगर पुणे महामार्गावरील इलाक्षी शोरूम येथे ॲप्स जिमची सुरुवात करण्यात आली आहे. नगरकरांसाठी हे जिम सज्ज झाले असून आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या ॲप्स जिमचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटनाप्रसंगी माजी खासदार यशवंतराव गडाख, माजी आमदार अनिल राठोड, युवा नेते अक्षय कर्डिले, महापौर बाबासाहेब वाकळे, उपमहापौर मालनताई ढोणे, सुवेंद्र गांधी यांच्यासह जिमचे संचालक विजय गडाख, ॲप्स फिटनेस जिमचे संस्थापक अभिमन्यू साबळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. अहमदनगर शहरातील नागरिकांच्या उत्तम आरोग्यासाठी गडाख परिवाराच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या ॲप्स जिमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देत उत्तम आरोग्यासाठी नागरिकांनी या प्रशस्त जिमचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी केले.
आज नगर शहरामध्ये विशेषतः आपल्या कायनेटिक चौकाच्या परिसरामध्ये ॲप्स जिमचं या ठिकाणी उद्घाटन सोहळा या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. आणि आज आपण जर पाहिलं तर ह्या गडाख कुटुंबाच्या वतीनं हे जिम नगर शहरामध्ये आणण्याकरता त्यांच्या वतीनं पुढाकार घेण्यात आला. खरं तरी ॲप्स जिम म्हणजे हे इंटरनॅशनल लेवलचं एक चांगलं एक नावलौकिक असलेलं जिम क्षेत्रामधलं एक मोठं नाव आहे. नगरच्या शहरामध्ये वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या इंटरनॅशनल लेवलच्या अनेक जिम्स या नगर शहरामध्ये आपल्याला आलेल्या पाहायला मिळतात. त्याच अनुषंगानं त्या कंपनीच्या जगाच्या नकाशावरती ज्या ज्या ठिकाणी वेगवेगळ्या देशांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये ज्यावेळेला नाव त्या त्या शहरांचं असतं, तर निश्चित रूपाने एक चांगल्या प्रकारे त्या त्या शहरवासियांना देखील वाटतं की आपल्या शहरामध्ये एक अशा प्रकारचं जिम त्या ठिकाणी आहे. पण आज या ॲप्स जिमच्या निमित्तानं देखील गडाख कुटुंबाने पुढाकार घेतला, विशेषतः विजूभाऊ गडाख यांनी पुढाकार घेतला. ते उद्योग क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं त्यांचं नावलौकिक आहे. त्याचबरोबर त्यांना देखील एक व्यायामाची आवड असल्यामुळं त्यांना कुठेतरी वाटलं की आपण नगर शहरामध्ये एक चांगल्या प्रकारची जिम या ॲप्सच्या कंपनीच्या रूपाने आपण आणली गेली पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेतला. ॲप जिम आज नगर शहरामध्ये आलेली आहे. तिचं नवीन वर्षामध्ये तिचं नगरीकरण करता त्यांनी आज खुली केली आहे. तर मनापासून त्यांना नवीन या व्यावसायिक उपक्रमाला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्व आमच्या नगरवासियांना देखील नवीन वर्ष दोन हजार एकोणीस सुरू झालेलं आहे, तर त्याला देखील आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
तर ॲप्स फिटनेस जिम संदर्भात ॲप्स फिटनेसचे संचालक अभिमन्यू साबळे यांनी अधिक माहिती दिली.
Hello, uh, my name is Abhimanyu Sable. I am the founder of Abs Fitness and Wellness Club. ये अहमदनगर में हम uh, बहुत ही बढ़िया फिटनेस क्लब ओपन किए हैं हम and it's almost spread across ten thousand square feet. सबसे बड़ी खासियत ये जगह की कि एक्सक्लूसिव बैलेंस स्टूडियो है यहाँ पर, where training is at a different level. High intensity पे ट्रेनिंग होती है, ग्रुप क्लास होते हैं like Zumba, yoga, Bollywood, machines पूरे प्रिकॉर के, like from treadmill to cross trainer to high intensity training, सब पूरा अमेरिकन मशीन्स है प्रिकॉर के। Secondly, we have a functional zone, functional track है जहाँ पर आप एक्सरसाइज कर सकते हैं, जहाँ पर फन होता है। हमारी तरफ से exercise means fun, means we add lot of fun into every program. So we invite every person from Ahmednagar, every citizen who wants to stay fit and have a beautiful resolution for two thousand nineteen. Abs को आ जाइए, आप वर्कआउट करें, we will take care of you. Thank you so much.
महिला वर्गांसाठी तसेच तरुणींसाठीही व्यायामाची विशेष व्यवस्था व अत्याधुनिक प्रकारची मशिनरीज या जिममध्ये उपलब्ध आहे.
हॅलो नगरकर, अं, गडाख परिवाराच्या वतीने ॲब्स फिटनेस सेंटर हे जिम सुरू झालेलं आहे. अतिशय भूषणावह नगरसाठी मी समजते. मी पुण्याची रहिवासी आहे. पुण्यामध्ये अं, मी जिमिंग करते, परंतु एवढं स्पेशियस जिम आणि एवढ्या चांगल्या मशीन्स इथे अवेलेबल आहेत नगरमध्ये, ही खरंच भूषणावह बाब आहे. आणि आजकाल आपण बघतो महिला वर्ग जो आहे हा फिटनेसपासून दूर होत चाललेला आहे आणि त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. दहा हजार स्क्वेअर फूटमध्ये हे जिम विस्तारलेलं आहे आणि मॅट्रिक्सच्या मशीन ज्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा या ॲब्स नगर जिममध्ये अवेलेबल झालेल्या आहेत. आणि हा बॅलन्स स्टुडिओ आहे जिथे तुमचा फिटनेस खूप चांगला होणार आहे.
तर मी सर्वांना आवाहन करते, विशेषतः महिला वर्गांना मी आवाहन करते की त्यांनी जरूर या सुविधेचा लाभ घ्यावा. त्यांच्यासाठी वेगळे ट्रेनर्स, न्यूट्रिशियस आहेत, न्यूट्रिशन्स आहेत जे तुम्हाला आहाराबद्दल माहिती देतील, तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार तुम्ही कोणता व्यायाम केला पाहिजे त्याबद्दल तुम्हाला माहिती देतील. आणि अतिशय खूप सुंदर असं जिम नगर शहरामध्ये तुम्हाला तुमच्या घराजवळ अवेलेबल झालेलं आहे. Thank you.
दहा हजार स्क्वेअर फूटच्या प्रशस्त जागेत उभारण्यात आलेले हे ॲब्स फिटनेस जिम नगरकरांसाठी सज्ज झाले असून येथील ॲडमिशनसाठी अठ्ठ्याण्णव पन्नास पंच्याऐंशी शून्य नऊ एकोणसत्तर या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी Mohsin Qureshi, A T V news, Ahmednagar.